मला दुर्दैवाने बऱ्याच वेळा अपयशाचा सामना करावा लागला, कारण वारशामध्ये संघर्षही आलाय, कारस्थानही आलेत, कट कारस्थाने आलेत, पण कधी मुंडे साहेबांनी सांगितलं कोणाही विषयी एवढं सुद्धा मनामध्ये विष बाळगायचं नाही. ते आपल्या आपल्या सिस्टीममध्ये ते विष येतं, आपल्या शरीरात येतं आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला जवळ करायचं, आलिंगन देऊन त्याला प्रेमाने जवळ करायचं. मुंडे साहेबांचं जे संस्कार होते त्या संस्कारात वागण्याचा प्रयत्न करते. बऱ्याच वेळा काही लोकांचे वैयक्तिक गोष्टी असतात. देवेंद्रजी, आपल्याला तर खूप अनुभव येत असेल, त्याचं एखादं काम राहिलं, त्याचा एखादा इगो हर्ट झाला, ते म्हणतात मुंडे साहेबांसारखं ताईची कार्यपद्धती नाही. मी म्हणते हो, माझी कार्यपद्धती मुंडे साहेबांसारखी नाही, माझी कार्यपद्धती मुंडे साहेबांना जशी पाहिजे तशी आहे. कारण मुंडे साहेब मला नेहमी म्हणायचे हे वाक्य, आज श्रावण सोमवार आहे, वैद्यनाथाचं दर्शन घेऊन आले, उपवास आहे मला आणि माझ्या पित्याचं गोपीनाथाचा पुतळ्याचं अनावरण करता आलं आणि बाजूलाच एक पुतळा अजून होता, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचा पुतळा. कारण एक प्रांजळ आणि सोज्वळ राजकारणाचा मूर्तिमंत उदाहरण कोणी उभं केलं असेल तर या दोन जोडीने केलं. एक मैत्री केली, पण कधी पक्षाची कधीही कुठली प्रतारणा केली नाही. एकमेकांची मैत्री लढले, विरोधातही लढले पक्षाच्या, पण पक्षाचे आपापले नेते बनून लढले. त्यांच्या पुतळ्याचं अनावरण मी पालकमंत्री असताना माझ्या हस्ते झालं, तो क्षण आठवला. आणि म्हणून एवढाच मी एवढं या निमित्ताने सांगेन, मुंडे साहेबांनी मला सांगितलं, हजार वेळा सांगितलं, तुला गोपीनाथ मुंडे व्हायचंय पण सुधारित आवृत्ती व्हायचंय, त्यामुळे मला जसं वाटतं तसं तू काम कर, कारण बऱ्याच वेळा मला जसं वाटतं तसं मला करता येत नाही, ते तू कर. आणि म्हणून तत्वांशी प्रतारणा न करता, सामान्य माणसाच्या हिताची प्रतारणा न करता, कधीही स्वाभिमान गहाण न टाकता राजकारण करण्याचं वचन मी माझ्या मृत होण्याच्या आधी माझ्या पित्याला दिलंय. त्या वचनावर मी शेवटच्या क्षणापर्यंत काम करत राहीन, हे वचन आज तुम्हाला देते. रमेशप्पा, तुम्ही रेणापूरचे आमदार झाला, तो मोठं भाग्य आहे, कारण मला तर परळीचं व्हावं लागलं. जेव्हा रेणापूर आणि परळी वेगळे झाले, परळी मतदारसंघ नवीन झाला, तेव्हा मला परळीचा आमदार व्हावं लागलं. दोन वेळा मी परळीचे आमदार झाले, पण रेणापूरच्या लोकांनी जे प्रेम दिलं ते मी कधी कधी कधीही विसरू शकणार नाही. 2004ला मुंडे साहेबांच्या प्रचारासाठी पानगावची रेणापूरची जबाबदारी माझ्याकडे होती आणि 2014ला मुंडे साहेबांच्या लोकसभेची जबाबदारी होती. या सगळ्या प्रवासात खूप शिकले, खूप शिकले, खूप काही आहे माझ्याकडे. मला लोक सांगतात मुंडे साहेबांचं चरित्र लिही.
आता मी लिहीन का नाही माहीत नाही, माझ्याकडून ते होईल का नाही माहीत नाही, पण जेव्हा जेव्हा तुमच्या डोळ्यात मी बघते, मुंडे साहेबांचं चरित्र मला तिथेच दिसतं. म्हाताऱ्या माणसाच्या डोळ्यामध्ये मुंडे साहेबांची प्रतिमा दिसते. माय माऊलींनी डोळ्याला पदर लावला, तिच्या अश्रूत मुंडे साहेबच सांडताना मला दिसतात. आणि तरुणांच्या ऊर्जेमध्ये देखील आजही मला मुंडे साहेब दिसतात. आणि ते मुंडे साहेब जिवंत ठेवण्याचं मोठं कर्तव्य हे माझं तर आहेच, पण आपल्या सर्वांचं देखील आहे. त्यामुळे आज जे खरी साहेबांची शिकवण होती, छोट्या छोट्या लाभासाठी, छोट्या छोट्या गोष्टींसाठी खूप मोठे नाते असतात, नाते फार महत्त्वाचे असतात. रक्ताचे नाते तर आपल्याला निवडता येत नाही, पण आपण जे नाते स्नेहाने प्रेमाने निवडत असतो ते नाते फार महत्त्वाचे असतात आणि ते कशाही पेक्षा श्रेष्ठ असतात. तसंच नातं या लातूरचं मुंडे साहेबांचं आहे. मी विलासरावजींचा उल्लेख केला, विलासरावजी आणि मुंडे साहेबांचं आहे. तसंच नातं तुमचं आणि माझं आहे. चूकभूल कधी क्षमा करा. कधी कधी राजकारणामध्ये एखादी घटना आपल्याला यशस्वी करता येत नाही, पण मनामध्ये कधीही लोकांच्या विरोधात कोणाच्या वाईट करण्याचा हेतू कधीही नसणार. मुंडे साहेबांनी जी शिकवण दिली, मी थकणार नाही, मी रुकणार नाही, मी कुणासमोर कधी झुकणार नाही, हे वाक्य आज म्हणते मंचावर, कारण मीडियावाले असे लावतात, पंकजाताई असे म्हणल्या, ते याला म्हणल्या, त्याला. कोणाला नाही म्हणले मी, मी कोणाला नाही म्हणले. मी परिस्थितीसमोर झुकणार नाही, मी उतणार नाही, मी मातणार नाही, मी घेतला वसा टाकणार नाही, असा शब्द देते. खातं माझ्याकडे आहे पर्यावरण आणि पशुसंवर्धन. दोघांनाही बोलता येत नाही, व्यक्त होता येत नाही. एवढी मोठी जबाबदारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि आमचे देवेंद्रजी यांनी मला दिलेली आहे. आणि प्रत्येक वेळी आता कृषीचा दर्जा आपण पशुसंवर्धनाला दिला, टाळ्या वाजून देवेंद्रजी फडणवीस यांचे आपण आभार माना. अजितदादांनी आणि देवेंद्रजींनी खूप एक मला सहकार्य त्याच्यामध्ये केलं. आणि आता रिव्हर म्हणजे नदीचं पुनर्जीवन करण्यासाठीचं प्राधिकरण निर्माण करण्याच्या निर्णयाला सुद्धा देवेंद्रजींनी ग्रीन सिग्नल दिला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातल्या सगळ्या नद्या परत पुनर्जीवित होतील हा एवढासा संकल्प इथे करून जाते. आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद सदैव मला लाभतील असंच काम चांगल्या माणसाचे, चांगल्या ज्याच्या निष्पाप मनाचे आशीर्वाद सदैव मला लाभतील असेच तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते. आणि माझ्या वाढत चाललेल्या, माफ करा देवेंद्रजी, मी एवढं कधी तुमच्यासमोर भाषण नाही करत, पण आज भावना थोड्या अनावर झाल्या, क्षमा करा, 5 मिनटं जास्त बोलले तर माझ्या वाढत चाललेल्या भाषणाला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. खरं तर बाप गेल्याचं दुःख काय असतं फक्त ते लेकीलाच कळतं, पण दुःखाला पांघरून घालत तुमच्या माझ्यासाठी कायम ताई आम्हाला लोकनेते गोपीनाथ मुंडे फक्त आपल्यात दिसतात आणि तोच वारसा घेऊन आपण काम करताय. आपले मनापासून धन्यवाद. यानंतर लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं, ज्यांनी हा पुतळा उभारला, ज्यांनी शिल्प हे केलं तयार, त्यांचा अंबादासजी पायघन मुंबई यांचा सत्कार मी माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करावा.
ज्या शिल्पकारानं खरं तर चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ज्यांची कीर्ती.